व्हिडिओच्या सुरुवातीलाच कवी सफदर हाश्मी यांच्या अजरामर ओळी आठवतात. पुस्तकं सांगतात गोष्ट सरून गेलेल्या दिवसांची, युगायुगांची, विश्वाची, माणसाची, आजची, कालची, उद्याची, एका एका क्षणाची, जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची, प्रेमाची, द्वेषाची, श्वासाची, विश्वासाची.
खरं तर अत्यंत समर्पक ओळीमध्ये पुस्तकाचं महत्त्व सफदर हाश्मी या कवितेत वर्णन केलंय. पुस्तकं हे आपल्या बुद्धीचं खाद्य. पुस्तकं आपल्याला आतून प्रगल्भ बनवत असतात. आपल्या काळजातल्या जाणीवा त्यामुळे आणखी संवेदनशीलतेने विस्तारत जातात.
असंच एक the 5 AM club नावाचं पुस्तक सहज एका बुक स्टॉलवरून विकत घेतलं. खरं तर त्या पुस्तकाबद्दल काहीच माहीत नव्हतं किंवा कुणी त्या पुस्तकाची शिफारससुद्धा केलेली नव्हती, पण ते पुस्तक वाचल्यानंतर खूप समाधान वाटलं. पुस्तक खूपच प्रेरणादायी आणि माणसाला अगदी खडबडून जागं करणार आहे. हे पुस्तक माणसाला जीवनाकडे, आपल्या जगण्याकडे डोळसपणे बघायचा अत्यंत चांगला दृष्टिकोन देतं. यामुळेच यावर एक छोटासा व्हिडिओ बनवावा असं वाटलं.
जागतिक कीर्तीचे लेखक robin sharma यांचं हे पुस्तक जगातील कित्येक भाषांमध्ये त्याचा अनुवाद झालाय आणि जगभरात या पुस्तकाच्या 1.5 कोटीपेक्षा जास्त प्रतीचा खप झालाय. robin sharma असं म्हणतात की मी हे पुस्तक लिहिण्यासाठी माझ्या आयुष्याचे जवळपास 4 वर्ष खर्च केले. सध्या robin sharma हे अमेरिकेत वास्तव्यात असलेले आहेत आणि जागतिक कीर्तीचे लेखक आणि प्रेरणादायी वक्ते आहेत. जगातील अनेक कंपन्यांच्या कर्मचारी आणि अधिकारी वर्गासाठी त्यांनी प्रशिक्षण कार्यक्रम घेतले आहेत. The 5 AM club या पुस्तकाच्या नावावरूनच थोडीफार कल्पना आपल्याला येऊनच जाते की हे पुस्तक नक्कीच पहाटेबद्दल काहीतरी सांगतंय. आणि पुस्तकाच्या कव्हरवर एक छान वाक्य लिहिलं आहे, ते म्हणजे पहाटेला आपलंसं करण्यातून जीवन उन्नत आणि समृद्ध होतं. खरं तर आपल्यापैकी बरेच जण पहाटे उठतात, पण उठल्यानंतर 1 ते 1.5 तास काय करायचं, कुठल्या गोष्टी नेमकेपणानं कशा करायच्या ज्यामुळे आपण माणूस म्हणून अधिक संवेदनशील तर बनूच, पण त्यामुळे आपल्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता सुद्धा विकसित होतील आणि यश आपल्या पायाशी लोळण घालेल. मित्रांनो, हे अत्यंत चांगलं पुस्तक. पुस्तकामध्ये एक उद्योजक स्त्री आणि एक चित्रकार व्यक्ती ह्या दोन पात्रावर हे पुस्तक बऱ्याचपैकी भाष्य करतं.
हे दोघे व्यक्ती आपापल्या जीवनामध्ये मानसिक गर्तेमध्ये सापडलेल्या अवस्थेत होते. त्या उद्योजक स्त्रीच्या मनात तर आत्महत्येचे विचार घोळत होते. आपल्या वैयक्तिक जीवनात अक्षरशः बऱ्याच समस्यांनी त्यांना विळखा घातला होता आणि त्यातून सुटण्यासाठी त्यांची केविलवाणी धडपण ही सुरूच होती. अशातच ते दोघे एका प्रेरणादायी वक्त्याच्या व्याख्यानाला जातात आणि तिथून पुढे मग त्यांना the 5 AM club हे नेमकं काय आहे त्याबद्दल माहिती होते, त्याचं महत्त्व काय आहे, सकाळी 5 वाजता उठून नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने आपला पहाटेचा वेळ खर्च करायचा, या सगळ्या गोष्टी the 5 AM club यामध्ये त्यांना समजून सांगितल्या जातात. आणि आजपर्यंत आपण अत्यंत असंवेदनशीलतेने कशा प्रकारे आयुष्य जगत आलो याची उपरती आणि एक प्रकारचा पश्चाताप त्या दोघांना होतो. त्यांचं आयुष्य ते पुन्हा नव्यानं सुरू करतात. खरं तर त्यांचं आयुष्य जेव्हा ते the 5 AM क्लबमध्ये शिरतात आणि त्या सगळ्या गोष्टी त्याचं अवलोकन करतात तेव्हा त्यांचं आयुष्य हे 360 डिग्री बदलून जातं. एक प्रकारचा नवा संचार, नवं तारुण्य त्यांच्या जीवनात यायला लागतं आणि नव्यानं ते आपल्या आयुष्याची सुरुवात करतात. एकंदरीतच त्या वक्त्याचा आणि त्या चित्रकार व्यक्ती असेल किंवा ती उद्योजक स्त्री असेल यांच्यामधला जो संवाद आहे आणि त्यांना मार्गदर्शन करताना त्या वक्त्याचे जे अत्यंत परिणामकारक शब्द आहेत ते वाचताना माणूस अगदी एकदा विलक्षण अवस्थेत जातो. असं म्हणतात ना की चांगली माणसं आणि चांगली पुस्तकं ही लवकर कळत नसतात, त्यांना वारंवार वाचावं लागतं. आणि म्हणूनच हे पुस्तक एकदा नाही परत वाचा आणि निश्चितच अत्यंत चांगल्या प्रकारचा बदल तुमच्यामध्ये घडवून आणण्यासाठी हे पुस्तक नक्कीच फायदेशीर आहे. या पुस्तकात मला सर्वात अधिक भावला तो म्हणजे लेखकाचा मानवतावाद. पुस्तकाच्या एक पाणी संदेशामध्ये लेखक म्हणतात, तुमच्या आत जी मोठी ऊर्जा, चैतन्य आणि नैसर्गिकता दडलेली आहे त्याला जाग यावी. तुमच्यात खरोखरच क्रांतिकारक परिवर्तन घडून यावं. हे परिवर्तन तुमच्यातील सृजनशीलतेला, उत्पादकतेला, वैभवशीलतेला तसेच सेवाभावाला अधिकाधिक उन्नत आणि संपन्न करेल. या पुस्तकामध्ये पहाटेचं केलेलं वर्णन खरोखरच शब्दातीत आहे. लेखक म्हणतात की प्रत्येक पहाट हा निसर्गाचा एक चमत्कारच असतो. तसेच पहाट ही नवसृजनशील प्रतिभेसाठी नवीन संधी आणि समृद्धता बनत असते. भूत आणि भविष्यातील चिंता, कडू आठवणी वा चुका यांना शांतपणे बाजूला सारत मुक्ततेचा, जीवनाच्या गाभ्याचा तसेच अलौकिक बुद्धिमत्तेच्या प्रेरणेचा पहाटे घेतलेला शोध प्रवास हा नेहमीच आपल्याला विजयपथावर नेत असतो. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, अभ्यास करत असाल किंवा नोकरी, व्यवसाय अथवा इतर,
तुम्हा प्रत्येकासाठी हे पुस्तक प्रेरणेचा स्रोत आहे. विशेषतः तरुणांनी तर आवर्जून हे पुस्तक वाचावं आणि पहाटेची ही जी जीवनरीत आहे ती समजून घेऊन आपलं जीवन अधिकाधिक उन्नत, संपन्न आणि यशस्वी बनवावं. आयुष्याच्या धकाधकीत काही माणसं समस्येच्या, परिस्थितीच्या अक्षरशः विळख्यात असतील आणि त्यांच्या जगण्यातला उत्साह हा कुठंतरी हरवून गेला, जगणं उदास झालंय असं ज्यांना वाटत असेल त्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं. प्रत्येकाला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक शहाणपण यावं असं वाटत असेल तर हे पुस्तक वाचावं आणि त्यानुसार मार्गक्रमण करावं. खरं तर आजकाल या डिजिटल युगामध्ये आपलं जगणं खूपच बिझी आणि धकाधकीचं, धावपळीचं झालंय. त्यामुळे बऱ्याचदा वाचनाला सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही. परंतु आवर्जून वेळ काढून हे पुस्तक जरूर वाचा. या पुस्तकामध्ये तुमच्या आयुष्यात विधायक सकारात्मक बदल घडवण्याची खूप मोठी ताकद आहे. हे पुस्तक तुमचा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला बदलायला भाग पाडेल. जीवनाकडं अधिकाधिक डोळसपणे कसं पाहायचं ते तुम्हाला शिकवेल आणि विशेषतः ज्यांना सकाळी लवकर उठण्याची सवय नाही त्यांना हे निश्चितच खडबडून झोपेतून जागे करेल, यात शंका नाही.
आजकाल आपल्या सगळ्यांचं जगणं हे भयंकर प्रमाणात बदललंय. सध्याच्या डिजिटल जीवनरीतीचा मोठा प्रभाव आणि परिणाम आपल्या तनमनावर होत असताना आपण जर ही पहाटेची जीवनरीत स्वीकारली तर आपली स्वप्ने सहज अस्तित्वात आणि वास्तवात येतील. आणि अत्यंत चांगल्या प्रकारे ही जीवनरीत आणि आपलं स्वप्न कशा प्रकारे अस्तित्वात यायचं, उतरवायचं कसं, ते हे पुस्तक आपल्याला शिकवतं.
अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच मिळेल, जे की तुमच्या आयुष्यात एक बदलाची नांदी ठरेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.